अक्कलकुवा येथे भाजपा मेळाव्यात शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. अक्कलकुवा येथील कुबेर पार्कमधील भाजपा कार्यालयात माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील काँग्रेस व शिवसेनाच्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश केला असून त्याच्या हस्ते भाजपाचे स्कार्फ घालत स्वागत केले. मोठ्या प्रमाणावर भाजपात प्रवेश केला. यावेळी आयोजित भाजपा प्रवेश सोहळा कार्यक्रमात माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे यांनी त्यांचे स्वागत करीत मार्गदर्शन केले. व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य जमुनाबाई वसावे, माजी सरपंच जगदीश वसावे, माजी पंचायत समिती सदस्य अँड सुधीर पाडवी, माजी सरपंच जयमल पाडवी, सरपंच भूपेंद्र पाडवी, माजी पंचायत समिती सदस्य किशोर पाडवी, माजी सरपंच किसन नाईक, उपसरपंच सुरेश वसावे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपात प्रवेश केलेले गुलाबसिंग वसावे, माजी सरपंच खडकुणा, जयपाल सुकलाल वसावे पोराबी, राजाराम आसाराम जीवनदास पेचरीदेव, साजन वसावे टावली, अजय तडवी काकडी आंबा, महेश माजी सरपंच टावली, अरविंद रामसिंग पाडवी रामपूर, विक्की तालबा, गुलाब नेसला तडवी काकडी आंबा, गुलाब दामू, भीमसिंग महाराज खडकुणा या प्रमुख कार्यकर्त्यांची आपापल्या असंख्य कार्यकर्त्यासह यावेळी भाजपात प्रवेश केला. यावेळी उमेश पाडवी, महेश तवर, बबुआ राणा, भूषण पाडवी, रविकांत पाडवी, अक्षय पाडवी, मनोज पाडवी, सुपा नाईक, उपसरपंच सुरेश वसावे, जयपाल वसावे, हिरा वळवी यांच्यासह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
महाराज खडकुणा आखा नाम काटे हाती बाधा जाऊ, हा बाधा गुरु को वाया जा. आम्ही प्रमुख जो आहे ने बाधा આવી જાય हिना ताई हिंदे एक आघाडी देखू जे प्रमुख प्रमुख कार्यकर्ता प्रवेश.
बा इकडं